नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, 1% Traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज Nifty 50 बघितलं असेल तुम्ही, कंटिन्युअसली मागच्या 3-4 दिवसापासून Nifty 50 पडत आहे, पण आज मार्केटने थोडासा पुलबॅक घेतला आहे किंवा म्हणू शकता की तो मार्केट बॉटम घेत आहे. तर आता इथे बॉटम काय घेत आहे ह्याचा जर आपण विचार केला तर आपण थोडंसं लार्जर टाईम फ्रेमवर येऊन बघूया. इथे 60 मिनिटचा चार्ट करतो तर इथे क्लिअरली आपल्याला इंडिकेशन दिसतं, मार्केट पाठीमागच्या 1-2 महिन्यामध्ये इथे मार्केटने बॉटम घेतला होता आणि एक्झॅक्टली त्याच झोनमध्ये मार्केट आता परत एकदा इथे बॉटम घेत आहे. पण मित्रांनो, मार्केट कधीच जेव्हा पडतं ना तेव्हा डायरेक्ट असं पडत नाही किंवा असं डायरेक्ट वरती जात नाही, त्याला प्राईस ॲक्शन बनवत वरती जावं लागतं. जर आता आपण इथे पाहिलं, जरी मार्केट इथून आपल्याला क्लिअरली दिसत असेल की मार्केट असं वरती गेलं आहे, तरी त्याला थोडा तरी खाली पुलबॅक घ्यावा लागेल आणि जेव्हा तो मार्केट या लेवलला इथे ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आपण इथे कॉल साईडमध्ये एंटर करू शकतो. जर आपण थोडंसं इंट्राडे किंवा फ्युचर अँड ऑप्शनमध्ये जर ट्रेड करणार असाल आणि त्या दृष्टीने जर आपण इथे विचार केला, इथे मला क्लिअरली दिसतंय की मार्केटने इथे विदाऊट डब्ल्यू पॅटर्न बनवता वरी चाललंय ना, कोणताच पॅटर्न इथे मार्केट बनवत नाही आहे. मग होऊ शकतं की मार्केट खालती पडलं 3 दिवसापासून, मार्केटने आता एक पुलबॅक घेतला आणि मार्केट अगेन या लेवलचा ब्रेकआउट देऊन मार्केट कंटिन्यू आपली रॅली करू शकतं. पण मार्केटला या ठिकाणी थोडंसं तरी कॉन्सोलिडेट करावं लागेल. म्हणजे मार्केट जेव्हा इथे साईडवेज राहील Nifty 50, याचा अर्थ की ते सेलर्स आणि बायर्समध्ये फाईट होत आहे आणि ते सेलर्सने जर प्रेशर वाढवलं तर मार्केट नक्कीच अजून जास्त खाली पडू शकतं. आता बघा, उद्याचा प्लॅन ऑफ ॲक्शन आपल्याला काय पाहिजे की मार्केट जेव्हा इथे ओपनिंग देईल, समजा इथे एकतर मार्केट साईडवेज ओपनिंग देईल किंवा थोडंसं इथं क्लोजिंग पॉझिटिव्ह साईडला आहे म्हणून इथे गॅप अप ओपनिंग पण देऊ शकतं. आता जर आपल्याला इथं वरच्या साईडला ओपनिंग बघायला भेटली 25,300 किंवा 25,200च्या वरती, तर होऊ शकतं मार्केट इथून वरती जाईल कंटिन्युअसली. जे बायर्स आहेत त्यांचं इथे 25,500च्या आसपास ते इथे एखादी निगेटिव्ह कॅन्डल बनवतील किंवा इथे एम पॅटर्न बनवून मार्केट अगेन खाली पडू शकतं. आणि ते खाली कुठपर्यंत पडणार, जिथून मार्केटने इथे गॅप अप ओपनिंग दिली तिथपर्यंत. जर मार्केट इथे साईडवेज ओपन झालं तर मार्केटला थोडासा वेट करू द्या. मार्केटला इथून जेव्हा या साईडवेज झोनमधून वरच्या साईडला ब्रेकआउट देईल तेव्हा आपण इथे कॉल साईडमध्ये एंटर करू शकतो. आणि जर निगेटिव्ह साईडला याने ब्रेकआउट दिला तर थोडंसं वेट करा, जोपर्यंत 24,700ची लेवल मार्केट काढत नाही तोपर्यंत आपण पुट साईडला ट्रेड करायचं नाही. ह्याच्यामुळे आता फक्त कॉल साईडकडे लक्ष ठेवा, पुट साईडला अजून वेळ आहे. जर जोरात मोमेंटम पाहिजे असेल तर आपण थोडासा वेट करू शकतो. आता जर आपण बँक निफ्टीमध्ये चेक केलं तर मार्केटला इथं कंटिन्यू साईडवेज राहिलेलं आहे. ह्याच्यामुळे काय होतं की इथे आपल्याला क्लिअरली इंडिकेशनच भेटत नाही. आणि उद्या पाहायला गेलं तर उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, कारण उद्या बुधवार आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता फक्त वेट करायचं आहे कुठल्या साईडला, कॉल साईडला. जोपर्यंत 51,500 ॲज अ हे आता काय करतं आहे, स्ट्रॉंग सेलर म्हणून हे लेवल काम करेल. जोपर्यंत या लेवलला मार्केट इथे काढत नाही ना तोपर्यंत आपल्याला 52,300 आणि 52,335 या लेवल बघायला भेटणार नाही. एकदा का याच्यावरती मार्केटने सस्टेन केलं आणि त्यातल्या त्यात जर कॉल साईडला एंट्री तुम्हाला 12च्या नंतर भेटत असेल तर आपल्याला ते खूप चांगला मोमेंटम बघायला भेटू शकतो. किंवा होऊ काय शकतं, मार्केट याच ठिकाणी 51,500ला टच करेल आणि अगेन मार्केट इथे याच लेवलमध्ये ट्रेड करत राहील. त्याच्यामुळे आपल्याला इम्पॉर्टंट काय इथे की मार्केटला 51,500ची लेवल काढू द्या आणि डायरेक्ट आपल्याला जे टार्गेट असेल ते 52,300 असेल. आणि हां, 52,000 ही पण एक क्रुशियल लेवल आहे. मार्केटला हे ॲज अ स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणून फेस करू शकते, कारण हा राऊंड फिगर नंबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला वेट करायचं आहे की 52,000वर मार्केट कसं रिॲक्ट करतं आहे. जर एक चांगला प्रॉफिट भेटत असेल तर तुम्ही ते हाफ क्वांटिटी एक्झिट करू शकता, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की प्रॉफिट चांगला आहे आणि जास्त लॉस नाही करायचा तर तुमचा जो स्टॉप लॉस आहे तो एका ठिकाणी ट्रेल करून ठेवा, म्हणजे जरी मार्केट त्याच्या खाली आलं तरी तुम्हाला एक प्रॉफिटमध्ये तुम्ही क्लोजिंग करू शकाल. अशा प्रकारे तुम्ही कॉल साईडला ट्रेड करा. पुट साईडला जोपर्यंत 50,500, 50,365 किंवा Nifty 50 आणि Banknifty जोपर्यंत निगेटिव्ह साईडला ब्रेकआउट नाही देत तोपर्यंत पुट साईडला ट्रेड करू नका, कारण होऊ शकतं हे पुलबॅक आहे किंवा असं पण होऊ शकतं की हा मार्केट आता इथे बॉटम घेऊन मार्केटवरही जायची तयारी करत असेल. त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित ट्रेड करा. जरी लाईव्ह मार्केटमध्ये काही इम्पॉर्टंट घडत असेल तर मी ते टेलिग्रामवर ऑलवेज अपडेट देत असतो आणि कंटिन्यू तुम्हाला ट्रेडचं आणि ट्रेडबद्दल लॉजिक पण सांगत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.